पॅनल क्रमांक तेरा मध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वतीने प्रचार रॅलीला सुरुवात. पॅनल क्रमांक तेराचे उमेदवार सूरज सोनकांबळे, जनसेना सुरेश जाधव, कांता पवार, प्रदीप गोडसे यांच्या रॅली उल्हासनगर चार लाल चाकी चौक येथून प्रचार रॅलीला सुरुवात करण्यात आली असून फटाक्याच्या आतिषबाजी ही रॅली संभाजी चौक, दाताळ, सुभाष टेकडी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक अशा मार्गाने काढण्यात आली. या रॅलीला युवा शहर अधिकारी सुनील पवार, माजी नगरसेवक सुरेश जाधव, अनिल मराठे, महिला आघाडीच्या मनीषा भानुशाली तसेच महिला वर्ग पदाधिकारी, नागरिकांनी तसेच शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने प्रतिसाद दिला होता. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सलीम मंसुरी, ठाणे उल्हासनगर.
आज आम्ही तेरा नंबर पॅनलचा प्रचार चालू केलेला आहे आणि तेरा नंबर हा आमचा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. जनतेच्या मनामनात, ज्या परिसरातले लोक आहेत त्यांच्या मनात शिवसेना आहे आणि शिवसेनाच राहणार. आणि आ- प्रत्येक प्रत्येक वॉर्डमध्ये आणि तेरा प्र- प्रभाग आहे जो तेरा पॅनलचे जे चारही आमचे कॅन्डिडेट आहेत, आम्ही पूर्ण विश्वासाने सांगू शकतो, जनता त्यांच्या पाठीशी, परिसर त्यांच्या पाठीशी पूर्णपणे खंबीरपणे उभं राहणार. आणि अ, जे आमचे कार्यकर्ते आहेत, जे आमचे शिवसैनिक आहेत, ते आमचे चार अक्षरासाठी आम्ही सगळीकडे तुटून पडतो. जिथं अ, आम्हाला वाटतं विजय नाही होणार तिथं पण आम्ही विजय खेचून आणतो. हे सगळ्या विरोध्यांनी लक्षात घ्यावे. आणि त्याच्यानंतर जे आपले परिसरातली लोक आहेत, जे आपले शिवसेनेला मानणारी लोक आहेत, हा तेरा पॅनल असा आहे का इथं नव्वद टक्के लोक शिवसेनेला मानतात आणि शिवसेनेनेही त्यांना भरघोस असं त्यांना काम दिलेलं आहे किंवा वार्डची कुठलंही काम त्यांनी थांबवलेलं नाहीये. याच्या पूर्वीही हा बा- बालेकिल्ला आमचा होता आणि याच्या पुढेही हा आमचाच बालेकिल्ला राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज चार जानेवारी आहे. आजच्या दिवशी आम्ही प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी संभाजी चौकातून केलेला आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं की शिवसेना पक्षातले सगळे वरिष्ठ नेते असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, सगळे लोक म्हणजे पदाधिकारी पासून सामाजिक संस्था असतील, सर्वांनी या ठिकाणी मोठा सहभाग नोंदवलेला आहे आणि एक अ, चांगला पाठिंबा या ठिकाणी आम्हाला सर्वांना मिळत आहे. त्याचा बघून आम्हाला खूप आनंद होत आहे. नागरिकांना आवाहन करेन की आम्ही अ, म्हणजे जिंकणार तर आहोत, परंतु आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करा, जेणेकरून की एक रेकॉर्ड ब्रेक या ठिकाणी प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक तेरातून रेकॉर्ड ब्रेक मतसंख्येने विजय हो, अशा प्रकारचं मतदान या ठिकाणी नागरिकांनी करावं ही मी या ठिकाणी विनंती करतोय.